अशा जागी पोस्टिंग करून घेतलंय जिथं कुणी कंप्लेंटच करायला येत नाही, मग कशाला कुणाची भीती. वा वा वा.
हो गेला कुठं गावाना, गेला कुठं गावाना, शोध्य बिगर रावाना, सांगते मी खरं नाही खोट नी खाजवा की, तुम्ही खाजवा की, आहो खाजवा की,
आता बाई म्हणती तर खाजवा तिच्या आहे.
नवरा शोधाया डोकं खाजवा की, नवरा शोधाया डोकं खाजवा की, नवरा शोधाया डोकं.
क्या बात है.
बाई नमस्कार.
आहा, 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 आहा. वा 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 वा.
हा
पोस्टिंगचा पहिला दिवस आहे आणि बोनीचं चिकन कस्टमर आले.
हो
या बाई आत या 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 या.
हो आले. हा, हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात.
क्या बात है. बाईचा बॅलन्स बघितला का?
हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात. माझा झालाय थोडासा प्रॉब्लेम, मी येऊ का आत?
पोलीस स्टेशनचा उंबरठा वलांडताना नाव घेणारी जगातली पहिली बाई बघतोय मी. या बाई या, आत या या या.
हो आत येते. हा, माप ओलांडते.
सावकाश. क्या बात है, जबरदस्त. वा. हा काय बाई, नाव काय म्हणलं तुमचं?
नाव घेण्याचा आहे मला छंद, त्याला लागत नाही कारण.
चांगला छंद आहे हा नाव घेण्याचा, म्हणजे तुम्ही आपली संस्कृती जोपासताय.
हम्म नाव घेण्याचा आहे मला छंद, त्याला लागत नाही कारण.
हा हा हा
आणि पिझ्झा बर्गरच्या या जमान्यात हरवत चाललंय तूप भात आणि वरण. आहे की नाही? हा आजी आहे की नाही? मग
नाही खरंय खरंय. तुम्हाला सांगतो, घरात तांदूळ मी भरतो, घरात डाळ मी भरतो, पण घरचं वरण भात तोंडाला लागत नाही राव. चोवीस चोवीस तास आम्हाला पोलीसवाल्यांच्या ड्युट्या असतात. एकदा जोरदार टाळ्या पोलिसांसाठी होऊन जाऊ द्या.
हे घ्या दादा,
आम्ही चोवीस कसं होतंय, सणवार उत्सव तुमचे होत आहेत हा, पण
हे घ्या, खाऊन घ्या.
हे काय केलं तुम्ही
हे आता गरम गरम वरण भाताचा कुकर लावला.
इथं पोलीस स्टेशनात?
हो हे काय आता नुकतं लावला.
क्या बात आहे, तुमचं त्या ताईंसारखंच आहे.
कुठल्या?
हे काय माग आता पुलाव खालून खाऊन आलात नाही काय?
खरंय, घ्या खा.
का बाय बाई पोलीस स्टेशन आहे, नीट वागा ना इकडं जरा.
होय होय ठीक आहे.
हा नॉर्मल माणसासारखं वागा ना जरा.
हो नॉर्मल वाटते.
हा सांगा प्रॉब्लेम काय?
हा
नाव सांगा यार तुमचं.
तेच तर आधी नाव गाव तरी विचारा.
ए थंडीचे दिवस आहेत, पंखा बंद कर.
शेंगदाण्याची केली उसळ बर का वहिनी, शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे.
हा हा मस्त लागतात.
शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे, स्वतःच नाव घेते गा तू उखाणे,
काय म्हणलं बाई?
गा तू उखाणे.
उखाणे गाऊ आपल्याला काय?
हम्म.
अरे शेंगदाण्याची केली उसळ,
हा?
आणि त्यात घातले वाटाणे.
अरे येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, येऊ कशी कशी मी नांदायला येऊ.
अय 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 बचाय अय अय, थांब ना जरा, अंगात आलं काय तुझ्या?
नाही नाही,
पोलीस स्टेशन आहे ना, घरी असल्यासारखी काय वागते?
होय होय, खरंय खरंय.
हा, नाव सांग.
अहो सांगितलं ना, गा तू उखाणे, गायत्री तुकाराम उखाणे. <laughs> आवडलं ना?
या उखाण्याच्या माहेर वासनी वाटत. गायत्री तुकाराम उखाणे.
हा
बाई, उखाणे आडनाव आहे म्हणून सगळं उखाण्यात बोलायची गरज नाही.
चालेल.
हा, सांगा प्रॉब्लेम काय?
सातवा वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता.
अफवा आहेत बाई. आता एरियर्स मध्ये आल्यावर बघूया काय होतंय ते.
सातवा वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता. दोन दिवस झाले तरी यांचा नाही पत्ता, हो यांचा नाही पत्ता.
बाई, हम्म? म्हणजे किशिंग केस आहे,
हो
मिशिंग केस आहे म्हणलं, मिशिंग मिशिंग केस आहे.
हा हा हा,
बाई, मिशिंग झालेल्या माणसाचं नाव सांगा जरा पटकन.
बाजूला व्हा.
परप्रांतीय माणूस हे सतीश झा, बाजूला व्हा.
परप्रांतीय? ओ तुम्ही बाजूला व्हा आणि आता माझ्याकडे नीट बघा.
आणि मी सॉरी सॉरी, तुमच्याकडेच बघतोय, तुम्ही सांगताय ते बघतोय.
हो हा.
हा बाई, कार्यक्रम कवा सुरू झालाय? रांगोळी इथं कुठं काढताय?
रांगोळी नाही हो साहेब, नीट बघा.
दिवाळी कवाच येऊन गेली, आता कुठं चकल्या पाडताय?
अहो नीट बघा ना.
आजच्या रम्मी कसा पाडताय?
ओ काय झालंय तुमचं?
अरे हे काय तुमचं
सांगते. अंगणात पेरले पोतभर गहू.
हे असे?
हा
बाई, गहू जर हे असे पेराल तर पीक कसं उगवल?
हा,
असा
अंगणात पेरले पोतभर गहू. लिस्ट आहे मोठी, आता कुणा कुणाच नाव घेऊ?
या हिला हिच्या बाईची लिस्ट लय मोठी आहे. बाई लय पोचलेली दिसती. बाई, मिशिंग झालेल्या माणसाचं तेवढंच नाव सांगा पटकन.
हा हो हो, सांगते सांगते.
हा,
तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून.
केलाच पाहिजे. माणूस रिटायर झाला म्हणून काय झालं, केला पाहिजे.
तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून.
हा
आणि तुकारामरावांचं नाव घेते पाच गडी राखून.
बाई, पाच गडी ना नाहीतरी पा
जावा ना तिकडं,
नाहीतरी पा काय I P L ची अख्खी टीम लावली का काय?
जावा तिकडं. कुत्र्या
बाई, ऑन ड्युटी ऑफिसर आहे, मी डायरेक्ट आत टाकीन.
कुत्र्यात कुत्रा, अल्सेशन कुत्र.
अल्सेशन कुत्रा असं करत नाही बाई.
असं नाही करत?
मी डॉग स्क्वॉडला दोन वर्ष होतो, मला विचारा.
मग दाखवा बरं.
काय बघा असं करत. बाई नीट करा ना जरा, कॉन्सन्ट्रेट करा ना.
हा
अरे तो पाय वर करा ना.
हा, करते परत एकदा दाखवा.
हे गावठी कुत्रे चालवून घेईन मी, पुढे सांगा.
कुत्र्यात कुत्रा, अल्सेशन कुत्रा, आणि तुकाराम रावानी घातलंय माझ्या गळ्यात मंगळसूत्र.
हा, अच्छा, म्हणजे मिसिंग झालेल्या माणसाचं नाव तुकाराम आहे तर. ओके बाई, मला कळलेली आहे केस काय ती नेमकी.
हा चालेल.
मिसिंग केस आहे आणि माणूस तुकाराम नावाचा माणूस गायब झालेला आहे.
हम्म
हा बाई, आता पोलीस इन्व्हेस्टिगेशन सुरू होतंय.
चालेल,
नीट नॉर्मल माणसासारखं पटापटा उत्तर द्यायचं.
पटापटा.
मला सांगा, माणूस कुठं गेला असेल, काय कुणावरती संशय बिंशय, माणसाला काय व्यसन फिसन?
इवल्या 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 हरणाचे इवले इवले पाय, इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, तुकारामराव घरी परत आले नाही, दारू पिऊन पडले की काय?
बाई, तुमच्या गाण्याचं हे असं मीटर असेल तर जगातला कुठला बी नवरा हर्रा पिऊन गटारात पडणार नाही की काय?
इवल्या इवल्या
अरे जरा नॉर्मल माणसासारखं बोल ना यार. कळलं, दारूचं व्यसन होतं. काय माणसाचा फोटो बिटो आणलाय का?
चाळीसच्या वर गेलाय तापमान, उकाडा वाढलाय फारच.
भर थंडीत.
चाळीसच्या वर गेलाय तापमान, उकाडा वाढलाय फारच.
हा,
तुकारामरावांची प्रतिमा हाय माझ्या हृदयात, मग फोटोची काय गरज?
क्या बात आहे. प्रतिमा कुठे आहे?
हृदयात.
बाबा, आपण एक काम करूया, आपण इथं जवळच्या हॉस्पिटलला जाऊया आणि तुमच्या हृदयाची एन्जिओग्राफी करूया.
काय? हा हा हा
हा, नाहीतरी फुकटच होणार. सत्तर हजार लोकांचं फुकट केलंय, एका बाईचं अजून करायला काय प्रॉब्लेम? हा दादा, हा, तर आपण काय करूया, हॉस्पिटलला जाऊया, तुमच्या हृदयाची एन्जिओग्राफी करूया आणि त्याच्यावरनं माणूस शोधूया.
वा, चालेल.
चालेल काय? चालेल. हा, माणूस कसा शोधायचा? आणि काय जादूगार आहे काय? काहीतरी वर्णन बिर्णन करा माणसाचं.
हा करत होते वेणी फणी
हा, त्याची म्हणजे त्याचे लांब केस होते स्वतःचे.
माझी हो.
ओके, सॉरी सॉरी. हा बोला.
हा करत होते वेणी फणी, समोर होता आईना.
हा हा, आई ना, ओके.
करत होते वेणी फणी, समोर होता आईना.
हा,
तुकारामरावांनी मारली मिठी आणि मीच त्याच्यात माईना.
सडपातळ बांधा.
हा.
पुढे सांगा.
सकाळी सकाळी वेचत होते मी कळ्या.
हा ओके, कळ्या. हा
सकाळी सकाळी वेचत होते मी कळ्या आणि तुकारामरावांचे दात म्हणजे दुकानातल्या फळ्या.
हा हा शोरूमचा लोचा, दात पुढे.
हा.
पुढे सांगा.
रेशमी सदऱ्याला
बाई ऑन ड्युटी आहे मी.
रेशमी सदऱ्याला प्लास्टिकचं बक्कल.
अच्छा हा,
हम्म. रेशमी सदऱ्याला प्लास्टिकचं बक्कल, तुकारामांना नाही अक्कल आणि डोक्याला आहे टक्कल. <laughs>
म्हणजे छप्पर उडालेलं आहे तर.
हा.
ओके, म्हणजे छप्पर उडा. हे मध्ये सेंटर मध्ये दोन नंबरच्या कोचवर बसले. दादा जरा उठता का तुम्ही एक मिनिट? एक मिनिट जरा उभे राहा जरा.
काय झालं?
दोन मिनिटं पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. शेवटचा उखाणा काय घेतला होता बाई तुम्ही?
काय?
शेवटचा उखाणा काय घेत?
तुकारामांना आहे टक्कल आणि डोक्यात नाही अक्कल.
दादा तुमचं नाव तुकाराम आहे का हो?
नाही नाही ते नाही ते हे नाही.
नाही नाही,
हो नाही म्हणा ना काका पटकन.
तुकाराम नाव आहे का तुमचं? नाही. अरे यार बसा बसा, सॉरी सॉरी
बाई, वहिनी शेजारीच बसलेत, काय वाटतं काय माणसाला?
काका, जस्ट मिसिंग आहे, नाही तर आज थंडीत मजा होती तुमची.
काय बोलतोय हा माणूस?
थांबा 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 थांबा.
बाई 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 बाई,
अरे तुम्ही तुम्ही यार कन्फ्युज करू नका यार.
काय बोलतोय माणूस? बाई
काकांना गुदगुले होते.
का बसतो का आता? हा
सॉरी काका, फॅमिली आली आहे का सोबत काका?
बसलेत वहिनी शेजारी, तेच सांगतेय.
तरीच माणूस प्रामाणिकपणे म्हणतोय मी तुकाराम नाही. मी चार पाच तुकाराम फेटे काढताना बघितले तिकडं. सॉरी बाई, सॉरी बाई. ऐका ना, तुम्ही मला कन्फ्युज करताय की नाही?
काय?
हे नीट या, हे उखाणे विखाणे नॉर्मल माणसासारखं बोला ना.
नॉर्मलच बोलते मी.
हा बोला, माणूस काय काम धंदा करायचा?
हा.
बाई तुमच्या रेकॉर्ड मध्ये आत्ता कळलं तुम्ही इजिप्तला जाऊन आलात, खरंय काय?
काय? होय खरे.
हा, इथं आला असतात किती मम्मीच दिसतायत बघा.
गप्प बसा.
बर
थंडीने बांधलंय त्यांनी सगळ्यांनी ते.
हा बोला, माणूस माणूस काय काम धंदा करायचा बोला ना.
काय बोलायचं या माणसाला? हा सांगते सांगते तुम्हाला सांगते वहिनी, आजकालच्या हिंदी पिक्चर मधल्या हिरोईनचे कपडे म्हणजे दहा सेंटीमीटर कापड
हा हा नशीब बाई नॉर्मल आली आहे, महत्वाचं.
आहे की नाही? हिंदी पिक्चर मधल्या हिरोईनचे कपडे म्हणजे दहा सेंटीमीटर कापड आणि तुकाराम रावांचा बिझनेस म्हणजे तयार होममेड पापड.
हा, आता एक जरी उखाणा माझ्या पोलीस स्टेशनात घेतलास ना हाकलून टाकीन.
ए हट, ए हट. ही किंचाळणारी कुत्री कुणी असते? ही कुत्री आहे, ही सुपुत्री कुणाची तरी सुपुत्री आहे वय म्हणलं मी.
असत असत सतत तुकाराम बोलून करायचे माझा अपमान, म्हणून घर सोडून जाण्यासाठी मी दोनदा बांधलं होतं सामान.
रोजचे घरगुती झगडे, बाईने दोन वेळा घर सोडण्याचा प्रयत्न केला. बोला.
कर्दळीच्या बनात चंडोल पक्षी लपले.
अगं चंडोलीने
कर्दळीच्या बनात चंडोल पक्षी लपले आणि तुकारामरावाशी लग्न करून आयुष्यभराची धुपले.
मग कशाला त्या बिचाऱ्या माणसाबरोबर लगीन केलंस?
वाकडी तिकडी बाबूल त्यावर बसला होला.
बोला आई, बोला बोला, पुढं बोला, पुढं बोला.
वाकडी तिकडी बाबूल त्यावर बसला होला. सखाराम पाटील गेला म्हणून तुकाराम पाटील गेला.
सखाराम पाटील गेला म्हणून तुकाराम पाटील गेला. अरे तू आत्ताच्या आत्ता चालतो इथनं, निघ.
मी देवगडातून आणले आंबे सांगलीचा मेवा, देवगडातून आणले आंबे सांगलीचा मेवा, तक्रार लिहून घेतल्या बगर मला म्हणतोय जाना.
बाई कृपा करी माझ्यावरी चालती हो तू घरी, बाई कृपा करी माझ्यावरी चालती हो तू घरी, ही गोंधळाला आलीये. हॅलो हॅलो सर, माझी बदली करून द्या गडचिरोलीला, इथं माझ्या डोक्याचा दही झाला.
आई गोंधळाला ये.
येडी बाई.
हॅलो, पोलीस स्टेशनातून हवालदार गेला पळून, पोलीस स्टेशनातून हवालदार गेला पळून. अहो तुकारामराव, आता घ्या की आता बदली करून.
क्या बात.